अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराज, आपला आठवा अध्याय चालला आहे, ब्रह्माक्षरनिर्देशयोग. धृतराष्ट्राला संजय हे ज्ञान सांगतोय, पण धृतराष्ट्राला ते ज्ञान काही ऐकायचं नाही आहे. भगवान श्रीकृष्णाची आत्ता मानसिकता आहे की अर्जुन हा ज्ञान ग्रहण करतोय आणि त्याला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने त्याला समजेल असं ज्ञान उलगडून सांगता येईल अशा भाषेचा, अशा विचारांचा वापर भगवंत करतायत. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू, येणे संतोष विजय निधर्मू निर्धुमू ज्ञानानळू, ऐसे हे सकळ ज्ञानी समर्पे, मग ज्ञान ते ज्ञेय हारपे, पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. तया नावगा अधियज्ञू ऐसे बोलिला जव सर्वज्ञू, तव अर्जुना अतिप्राज्ञू तया पातले ते. हे जाणवणी म्हणितले देवे, पार्था परिसतू आहासी बरवे, या कृष्णाच्या बोला सवे येरू सुखाचा जाहला. अधियज्ञाचं संपूर्णत्व आपण मागच्या प्रवचनामध्ये बघितलं. हे सगळं जे काही शरीरधर्माचं कार्य आहे, या शरीरधर्माच्या कार्याला अधियज्ञाचं नाव दिलं आहे. अधियज्ञामध्ये सर्व विषयाच्या आहुती दिल्यानंतर संयमाग्नीच्या रूपाने पाच इंद्रियांच्या मध्ये पेटलेला ज्ञानाग्नी यामध्ये सगळंच्या सगळं जळून जातं म्हणा किंवा त्याच्यामध्ये आहुती दिली जाते म्हणा, आणि जे उरतं ते प्रत्यक्ष ब्रह्म म्हणजे अधियज्ञ, हे या ओवीतून त्यांनी सांगितलंय. मग ते ज्ञानाची ज्ञेय हरपे, प्रथम ज्ञान समर्पित केलं, हे सकळ ज्ञानी समर्पे, हे सगळं समर्पित केल्यानंतर ज्ञान ते ज्ञेय अर्पे, ज्ञानसुद्धा त्याच्याबरोबरच जातं. पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे, फक्त ब्रह्म उरतं.
ब्रह्मज्ञान शिल्लक राहतं. तया नाव ग अधियज्ञ, त्या ब्रह्मज्ञानाला, त्या भगवंताच्या अनुभवाला, त्या प्रत्यक्ष देहातून आपल्या देहातल्या पाची इंद्रियांमधून, मनामधून, त्या शरीरामधून भगवंताचं रूप प्रक्षेपित करणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला अधियज्ञ म्हटलंय. आणि ते ब्रह्मज्ञान हे अधियज्ञातून हा देह या समाजापुढे मांडत असतो, त्याला संत म्हणतात. ते भगवंत स्वरूप आहे. हे या संपूर्ण मागच्या ओव्यांचा, अधियज्ञाचा परिपाक आहे. हे जाणोनी बणितले देवे, पार्था परिसद्दू आहासी बरवे. भगवंतानी, देवानी, श्रीकृष्णाने पार्था म्हणजे अर्जुनाला सांगितलंय का तू छान ऐकतोयस, तू ज्ञान छान ग्रहण करतोयस, चांगलं श्रवण करतोयस आणि हे श्रवण केल्यानंतर तुला जे ज्ञान प्राप्त होतंय हे ब्रह्मज्ञान आहे. या कृष्णाची या बोला सवे येरू सुखाचा जागला. अर्जुनाला खूप आनंद झाला. भगवंतानी केलेलं कौतुक, बोबड्या बोलाचं आईने केलेलं कौतुक, शिष्याचं आपल्या सद्गुरूंनी केलेलं कौतुक हे अत्यंत सुखावं असतं. तसं सुखावं कौतुक भगवंताच्या तोंडून अर्जुनाने ऐकलं आणि अर्जुन सुखावला. देखा बालकाची या धणी धाईजे, का शिष्याचे नि जाहलेपणे होईजे, हे सद्गुरूची एकलेनी जाणीजे का प्रसवतिया. कूट अशा पद्धतीतली ओवी आहे. याचा सोपा सरळ अर्थ असा आहे, आपल्या मुलाला, मातेला आपल्या मुलाला दूध पाजल्यानंतर त्याचं झालेलं तृप्तपण, त्याचा अनुभव त्या मातेला येतो. तसंच शिष्याला ज्ञान प्राप्त झालंय, तो तृप्त झाला आहे हे त्या सद्गुरूला कळतं. सद्गुरूची एकलनी जाणे जे का प्रसन्न, म्हणजे आईच फक्त ते जाणू शकते. मुलाचं मन ते दूध पिऊन तृप्त झालंय हे ती आई ओळखू शकते आणि शिष्याचं मन ज्ञान प्राप्त करून तृप्त झालंय हे सद्गुरूच जाणू शकतो. ही कूट ओवी याच्यासाठी आहे की याच्यामध्ये दोन विभाग आहेत. एक विभाग आहे हा आईच्या आणि त्या मातृत्वाच्या मायेचा, दुसरा विभाग आहे सद्गुरूंच्या आणि शिष्याच्या मायेचा. दोघांची तुलना एकत्रितरित्या माऊलींनी ओवीमध्ये केली आहे.
समर्पक असणारं एकमेकाचं स्वरूप कसं एकत्रितपणे एकच आहे हे माऊलींनी या ओवीतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आई मुलाला ज्यावेळेला दूध पाजते त्यावेळेला तिचा पान्हा त्या मुलाच्या भुकेच्या नियमाने प्रवृत्त होतो. जास्तीत जास्त दूध त्या बालकाला त्याचं पोट भरेस्तोवर देण्याचा जो पान्हा आहे ते त्या आईचं मातृत्व आपोआप निर्माण होत असतं. ते निर्माण होणारं मातृत्व म्हणजे परब्रह्म. मुलाला आईकडे दूध मागण्यासाठी कुठल्या ज्ञानाची आवश्यकता नाही. त्याला स्वतःचं नावही माहीत नाही, त्याला जगातलं अस्तित्वही माहीत नाही, त्याला ही कोण आहे आई म्हणून त्याला आवाजही माहीत नाही, त्याला काहीही माहीत नाही. या संपूर्ण जगामध्ये जन्माला आल्यानंतर त्याच्याकडे असणाऱ्या सगळ्या गोष्टी अस्तित्वात असताना सुद्धा त्याला जगाचं ज्ञान नाही. तो कोणालाही ओळखत नाही. फक्त आई मातृत्व, आईची कूस आणि आईचं दूध या गोष्टी सोडल्या तर त्याला कोणतीही गोष्ट आठवत नाही, कोणत्याही गोष्टीचं त्याला ज्ञान नाही. त्याचा हट्ट आईसाठी आहे, त्याचा हट्ट मातृत्वासाठी आहे, त्याचा हट्ट त्या आईच्या दुधासाठी आहे. दुसरं काही द्या त्याला ते मान्य नाही. त्या आईच्या आणि त्या मुलाचं जे निरागस प्रेम आहे ते नितळ प्रेम आहे, ज्याच्यामध्ये समाजाचा, सृष्टीचा, षड्रिपूंचा, पंचेंद्रियाचा, मनाचा, अहंकाराचा, लोभाचा, मायेचा. ती आई माझा मुलगा डॉक्टर होणार आहे म्हणून दूध पाजते का? ती आई माझा मुलगा वकील होणार आहे म्हणून दूध पाजते का? तो मला सांभाळणार आहे म्हणून दूध पाजते का? नाही. डॉक्टर होणार असेल तरच पाना सुटेल, साधा मजूर होणार असेल तर आईचा पाना सुटणार नाही, असं काही नाही आहे. तो भविष्यात कोण होणार आहे याच्याशी त्या आईला, त्या मातेला, त्या मातेच्या पाण्याला कुठलीही, कोणतीही, कसलीही परिभाषा नाही, परिमाण नाही. फक्त आणि फक्त नितळ मातृत्व एवढंच त्या नात्यामध्ये आहे. काहीही नाही त्याच्यामध्ये, एका कणाचाही लवलेश नाही. असं त्या मातेचं आणि त्या बालकाचं नातं आहे. ते नातं, ती तृप्ती, ते देण्याची भावना आणि ती घेण्याची भावना या दोघांमध्ये असलेली तृप्ती, समाधान आणि त्याची असलेली ओढ, फक्त तेच समजणं, भगवंतच समजणं, ती आईच समजणं, असा सद्गुरू असायला हवा.
ज्या सद्गुरूच्या आणि शिष्याच्या मध्ये असं नितळ नातं आहे की ज्याला सृष्टीचं कोणत्याही गोष्टीची कल्पना नाही, यामध्ये कुठलाही सृष्टीचा लवलेश नाही, कुठलाही लोभ नाही, मोह नाही, अहंकार नाही, असा सद्गुरू आणि त्याचा शिष्य याचं नातं आणि त्या मातेचं आणि त्या बाळाच्या बद्दल असलेल्या त्या पाण्याचं नातं, हे नातं किती नितळ असावं सद्गुरूचं आणि त्या शिष्याचं, हे माऊलीने तुम्हाला सांगितलंय. म्हणून ही कूट ओवी आहे. त्या नात्यातला असलेला नितळपणा, निरागसता, तो 100% असलेला विश्वासाचा तो एक सार्थ अनुभव आणि निसर्ग नियमाप्रमाणे सुटणारा तो मायेचा पाना, ही अवीट अफाट अचाट माया ही त्या सद्गुरूची त्या शिष्याबद्दल आहे आणि त्या शिष्याला त्या मिळणाऱ्या ज्ञानाची ती कृतार्थ ओढ आहे. असं जे नातं आहे हे नातं त्या भगवान श्रीकृष्णाचं आणि अर्जुनाचं निर्माण झालेलं हे माऊलींनी या ओवीतून सांगितलंय. देखा बालकीची धणी धाईजे, का शिष्याचे नि जाहले पण होईजे. बालकाला मिळालेलं ते दुधाचं तृप्त स्वरूप आणि शिष्याला मिळालेलं ज्ञानाचं तृप्त स्वरूप हे सद्गुरूची एकलेनी जाणीजे का प्रसवत. प्रसवत या म्हणजे आई. सद्गुरूची आणि आई हे दोघजण, सद्गुरूच त्या शिष्याचा खरा सद्गुरू जो असेल तो त्या शिष्यानी ग्रहण केलेल्या ज्ञानाबद्दल, त्याच्या तृप्तीबद्दल त्याला अत्यंत आत्मिक आनंद आहे आणि शिष्याला त्या ज्ञानाबद्दलचा तो आत्मिक आनंद आहे. हे नातं सांगण्याचा माऊलीने प्रयत्न केला आहे. असं नातं तुमचं आणि भगवंताचं निर्माण व्हायला हवं, याच्यासाठी या सृष्टीतल्या असलेल्या सगळ्या ऐहिक मोहापासून तुम्ही स्वतःचं मन, तुमचे पंचेंद्रिय आपल्या देहातून बाजूला नेऊन ज्या वेळेला तुम्ही या सद्गुरूंच्या चरणी, या भगवंताच्या चरणी तुम्ही जाल, असं नातं निर्माण होईल, त्यावेळेला तो अधियज्ञ घडला असं म्हणता येईल. आता तुम्हाला मागच्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लागेल. परब्रह्म म्हणजे काय? तर परब्रह्म म्हणजे ते शरीर ज्याच्यामध्ये हा कोणताही लवलेश नाही. त्या बालकाचं ते शरीर कोणताही लवलेश नाही, त्याचं अध्यात्म म्हणजे ते दूध, हे त्याचं अध्यात्म. त्याचं अधिभूत म्हणजे त्याचं शरीर, त्या मातेचं स्तनपान आणि असलेलं अधियज्ञ म्हणजे त्या आईने दिलेल्या त्या दुधाच्यामुळे निर्माण झालेल्या त्या पाण्यामुळे, त्या मायेमुळे मिळालेली तृप्ती, हा अधियज्ञाची पूर्तता, हा अधियज्ञ. असा अधियज्ञ भगवंताच्या बाबतीत आपला घडला पाहिजे. हे माऊलींनी ओवीतून सुचवण्याचा, सांगण्याचा हा माऊलींचा प्रयत्न आहे.
म्हणून सात्विक भावांची मांदी कृष्णांगी अर्जुन आदी, मग समा तसे परिबुद्धी सावरुनी देवी. मग पिकलिया सुखाचा परिमळू की निवालिया अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलिला. पूर्णत्वात गेलेली अत्यंत सात्विक अशी एक भावना अर्जुनाबद्दलची भगवान श्रीकृष्णाच्या मनामध्ये निर्माण झाली शिष्याबरोबर. अजून सांगावं या विषयावरती म्हणून भगवान श्रीकृष्णांनी सुरुवात करावी इतक्या त्या मनाला, त्या भावनेला भगवान श्रीकृष्णांनी, भगवंतांनी आवरलं आणि अमृताच्या असलेल्या समुद्रामध्ये हळुवारपणे जशी लाट येते संध्याकाळच्या वेळेला समुद्रकिनाऱ्यावर गेल्यावर जशा मंद वाऱ्यावर त्या ज्या मंद लाटा येतात तशा मंद अगदी कोमल स्वरांमध्ये या भगवंतानी अर्जुनाला पुन्हा ज्ञान सांगायला सुरुवात केली आणि तो सांगता झाला. किती सुंदर कल्पना आहे बघा. भगवान श्रीकृष्णाने जे अर्जुनाला ज्ञान सांगितलंय ते कसं सांगितलंय, तर त्या संध्याकाळच्या शांत समुद्रातल्या त्या हळूवार येणाऱ्या लाटा, या लाटांप्रमाणे मंद असं हळू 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 त्याला पटेल असे रुचेल असं ज्ञान देण्याचा या भगवंताचा, भगवान श्रीकृष्णाचा प्रयत्न आहे. माऊलींनी सांगताना जो विषय मांडलेला आहे ना, तो अगदी हळूवार आहे. मग हा हळूवार विषय तुमच्या आमच्या या संपूर्ण जीवनाशी निगडीत आहे का? कारण प्रश्न आहे ना, फुकट ज्ञान कोणी घेणार नाही, विकतचं ज्ञान परवडत नाही, आणि मला ज्ञान देताय म्हणून जर कोणी द्यायला गेलं तर अहंकारामुळे तू फार मोठा शाणा झालास म्हणून कोणी घेणारही नाही. बघा, या कल्पना तुमच्या आणि आमच्या बुद्धीच्या आहेत. सहजासहजी कुठलंही ज्ञान आत्मसात करणं किंवा ते आपण घेणं हे आपल्याला परवडत नाही म्हणा, किंवा आपल्याला ते घ्यायची इच्छा नसते म्हणा. विचार करण्याच्या गोष्टी आहेत महाराजा. आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टीचा, या नात्याचा काय उपयोग याचा तुम्ही विचार जर केलात ना, तर तुम्ही आणि आम्ही जगताना ना दुःखाचं भांडवल घेऊन जगतो. जन्म झाला, चांगल्या घरात झाला, आनंद आहे. शिक्षणाला गेला, चांगल्या घरात झाला, आनंद आहे. नाही चांगल्या घरात झाला, दुःख आहे. नाही शिक्षण चांगलं मिळालं, दुःख आहे. नाही चांगली शाळा मिळाली, नाही चांगले मित्र मिळाले, दुःख आहे. शिक्षणही झालं, चांगलं झालं, पण नोकरी नाही, पुन्हा दुःख आहे. नोकरी मिळाली, चांगली मुलगी नाही म्हणून दुःख आहे. मुलगी मिळाली, लग्न झालं, अपत्य नाही म्हणून दुःख आहे. अपत्य झालं तर मुलगीच झाली म्हणून दुःख आहे. मुलगा झाला, हुशार नाही म्हणून दुःख आहे. हुशार निघाला तर त्याला पाहिजे तसं शिक्षण द्यायला पैसे नाहीत म्हणून दुःख आहे. शिक्षण दिलं आणि मुलगा सोडून गेला म्हणून दुःख आहे. मुलगा परत आलाच नाही, आम्ही दोघं एकटेच राहिलो म्हणून दुःख आहे. मुलगी होती, चांगली होती, शिकली म्हणून आनंद आहे आणि पळून गेली म्हणून दुःख आहे. महाराज, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या दुःखाच्याच भांडवलावर आधारित आहेत. चांगल्या घरातली मुलगी ज्यावेळेला पळून गेली म्हणून त्या वडिलांनी मानलेलं जे दुःख आहे, ती एखाद्या वाईट मुलाबरोबर गेली तर ते जास्त आहे. जातीतल्या मुलाबरोबर गेली तर दुःख कमी आहे. मुलगा झाला तिला तर पुन्हा एकत्र आले तर दुःख कमी आहे, पण मुलगी झाली तर दुःख अपरिमित आहे. तिने ऐकलं नाही म्हणून तिच्यावर आयुष्यभर रुसून बसणारा तो बाप अनेक सुखाचे प्रसंग वेचायचे सोडून केवळ अहंकारापोटी त्या मुलीला दुरावून बसलेला बाप ते दुःख कवटाळून जगतो, ते दुःखाचं भांडवल करून जगतो. कुठल्याही गोष्टीची त्याला ती कल्पनाच नाही की आपलं अस्तित्व आणि त्या मुलीचं अस्तित्व दोन्ही विभिन्न अधियज्ञ आहेत. तिने केलेल्या चुकीचा सगळा परामर्श तिला भोगायचा आहे, तू केलेल्या चांगला कामाचा सुखाचा उपभोग तुला भोगायचा आहे. तुझ्या बाबतीत घडणारं कर्म, तुझ्या बाबतीत घडणारा नियम हा सगळ्या गोष्टी तुझ्याच कर्माने घडलेल्या आहेत. हा तो सारासार विचार न करता ते दुःख, दुःखाचं भांडवल आपल्या बरोबर घेऊन जगण्याचंच तो हे करतो. तो कोणत्याही परिस्थितीत सुखाचे क्षण वेचण्याचा प्रयत्न करतच नाही. मुलगी होती त्यावेळेला लहान असताना कधी तिचं दप्तर त्यांनी भरलं नाही, कधी तिला सोडायला शाळेत गेला नाही, कधी तिची वेणी त्यांनी घातली नाही, कधी तिच्याबरोबर तो खेळण्यात रमला नाही, कधी कुटुंबासोबत कुठे छान ठिकाणी फिरायला गेला नाही. केवळ त्यावेळेला ज्यावेळेला तरुणपण होतं त्यावेळेला स्वतःच्या सुखासाठी, आर्थिक बाबी समृद्ध होण्यासाठी म्हणून ज्यांनी सगळी आनंदाची, सुखाची ही बारीक बारीक असणारे पापुद्रे म्हणा, विकल्प म्हणा, या संधी म्हणा, या सगळ्या सोडल्या आणि त्या दुःखाच्या लाटेवर स्वार होऊन आयुष्याच्या संध्याकाळी ते दुःख भांडवल करून घेऊन बसला, नैराश्येत जगला. काय उपयोग आहे महाराज? प्रत्येक गोष्ट दुःखासाठीच आहे, कारण दुःख निर्माण करणारीच या संसारातली प्रत्येक गोष्ट आहे. नवीन गाडी घेतली, 4 दिवस 4 लोक तुम्हाला फार छान आहे, नवीन गाडी आहे, वा वा म्हणून कौतुक करतील, पण तीच गाडी ज्यावेळेला रोज पुसायला लागते, रोज साफ करावी लागते, रोज त्याच्यावर बसणारी धूळ, त्याला टाकायला लागणारं त्याच्यामध्ये इंधन, पेट्रोल, डिझेल, येणारा खर्च हा जसजसा पुढे जातो तसं त्याचं कौतुक 4 दिवसाचं आणि ते अंगावर पडलेली गाडी या गोष्टीचा खर्च भागवता होणारी दमछाक, दुःख मोठं आहे. दुःखच तुमच्या वाट्याला सगळ्यात जास्त आहेत. या दुःखाच्या डोंगरांमध्ये दडलेले सुखाचे क्षण आहेत. ज्याला सुखाचे क्षण वेचता आले नाहीत ना, त्याला काहीही उपयोग नाही, त्याचा आयुष्यात काहीही फायदा नाही, त्याला परमार्थच कळला नाही, त्याला धर्म कळला नाही, त्याला अध्यात्माचं कुठलाच गोष्टीचा विकल्प समजलाच नाही. सगळ्यात सगळ्यात म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की त्याला दुःखाच्या भांडवलावरती नैराश्यात जगण्याचा मार्ग त्यांनी निवडलाय, त्याला भगवंत काही करू शकत नाही. तुमच्यामध्ये माझ्यामध्ये दुःखाच्या भांडवलावर सुखाचं व्याज शोधत जगणारा अवलिया हा संत. संतांना दुःख नाही का? असतात ना. व्यवहारिक दृष्टिकोनातून संतांनाही दुःख असतात. तुकाराम महाराजांच्याही वाट्याला आली, माऊलींच्या वाट्याला आली, हेटाळणे वाट्याला आली. स्वतःला कोंडून घेतलं होतं माऊलींनी. त्या ताटीचे अभंग प्रसिद्ध आहेत. मुक्ताईंनी जे ताटीचे अभंग लिहिलेत ना, कवणे तुम्ही राग धरताय, हा कोणाचा राग धरताय? तुम्ही जर म्हणता अहम ब्रह्मास्मी, तुम्ही जर प्रत्यक्ष ब्रह्मात, तुम्ही राग कोणाचा धरताय? ताटीचे अभंग वाचा, तुम्हाला समजेल भावना माऊलींची काय होती. या ऐहिक सुखाच्या या देहामध्ये आल्यानंतर त्यांनाही क्रोध झाला, तेही त्या संयमाग्नीच्या पासून दूर गेले. मुक्ताईंनी त्यांना पुन्हा तिथेच आणलं. जळो सरलिया माया, याच्या पुढची जी ओवी आहे ना, ही ओवी ऐका, म्हणजे तुम्हाला म्हणे परिसणेच्या या परसणेयाची या राया ऐके बापा धनंजया, ऐसी जळो सरलिया माया तेथ जाळीते तेही जळे. श्रवण करणाऱ्यांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ असलेल्या अर्जुन असं म्हटलंय. परिसणे यांचिया राया, राजा आहेस तू. श्रवण करणाऱ्यांमध्ये तू सर्वात मोठा राजा आहेस किंवा राजा असलेला सर्वोत्तम पुरुष असलेला अर्जुना, लक्षात ठेव, नीट ऐक. जळो सरलिया माया, ज्या वेळेला ती माया तुझ्या मनातून सरते, जळते, तेथ जाळीते तेही जळे. ज्याच्यामुळे ते जळतं ते ज्ञान तेही जळते, लक्षात ठेव. हे ज्ञान जळतं ना महाराज, हे लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. ज्ञान, स्वामी विवेकानंदांचं उदाहरण लक्षात ठेवा, संयमाग्नीचं उदाहरण लक्षात ठेवा. अमेरिकेला प्रवचनानंतर स्वामींच्या जवळ आलेली सुंदर तरुणी म्हणते, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे का, तर मला तुमच्यासारखा दैदिप्यवान मुलगा हवा. आणि स्वामी म्हणतायत, तुला जर मुलगाच हवा आहे ना, मग माते मी तुझा मुलगाच आहे. आलेल्या प्रलोभनाला, सगळ्यात सुंदर प्रलोभनाला स्वामीजींनी मारलेली लाथ, त्याचं बदललेलं स्वरूप हे ज्ञान आहे. आलेलं प्रलोभन, आलेलं शरीर सुखाचं प्रलोभन, त्या सुंदर तरुणीचं प्रलोभन, याला अशा पद्धतीत आपल्याकडच्या ज्ञानाने फिरवलं की ज्या ठिकाणी ती माया त्या ज्ञानाबरोबर ब्रह्मज्ञान जाळून टाकलं, ती माया जाळण्याचं काम त्या ज्ञानाने केलं आणि तिथे रूप त्या प्रलोभनाचं आईमध्ये परावर्तित झालं. तुम्हाला आम्हाला हे शक्य नाही, कारण तुम्हाला आणि आम्हाला त्या भगवंताचं, ते आईचं आणि ते बालकाचं, ते नितळ असलेलं, ते निरागस असलेलं नातं तुमचं आणि आमचं अजून निर्माणच झालेलं नाही. ते नातं निर्माण करणं म्हणजे अधियज्ञ. महाराज, हा विषय खूप खोलवर आहे, विचार करण्यासारखा आहे. तुमच्याकडे असलेलं प्रत्येक दुःख हे तुम्ही भांडवल म्हणून जपताय. या दुःखाला त्या अग्नीमध्ये, त्या अधियज्ञामध्ये जाळणारं ज्ञान तुम्हाला मिळालं पाहिजे. हे जे मी तुम्हाला सांगतोय, या 8 योग आजतापर्यंत आपण सांगितलेत. 18 योगांचं जीवन आहे. 18च्या 18 लोक या योग तुमच्या आयुष्यामध्ये येतात.
18 अध्याय जे आहेत हे 18 योग आहेत. हे 18 योग या ज्ञानेश्वरीचे संपूर्ण जीवनाचं सारे. तुमचे 18च्या 18 योग तुम्हाला इथे जगावे लागतात. मोक्षापर्यंत जाईस्तोवर कितीतरी जन्म तुम्हाला जगावे लागतात. हे ज्ञान आहे. आज 8वा अध्याय तुमचा, ज्यांनी पहिलेपासून हा 8 अध्याय ऐकले असतील त्याला हे समजेल. हे ज्ञान, हे ब्रह्माक्षर निर्देश योगामध्ये सांगितलेलं हे ज्ञान हे ब्रह्मज्ञान आहे. हे 8 योगांपर्यंत मी आलोय. 8 योग मला समजलेत. पूर्ण योगांचा अनुभव घेण्यासाठी कैक जन्म जातात, अनुभव येत नाही. कैक जन्म हे पहिल्याच अध्यायात अडकून पडतात, पुढचा अध्यायसुद्धा उघडता येत नाही. हे अनुभव घेणं, हा अधियज्ञामध्ये हे ज्ञान आणि ही माया जाळणारं ब्रह्मज्ञान प्राप्त करणं हा परमार्थ आहे, हा अधियज्ञ आहे. महाराज, दुःखातून सुखाचे क्षण वेचायचे, ते उराशी जपून ठेवायचे आणि त्या आठवणींवर आयुष्य जगायचं. भगवंत हा एकच शब्द, अनुभूती, भाव आणि चिंतन याच्यातच आपल्याला आपलं ज्ञान, आपलं मन, आपलं नातं, आपला भगवंताशी असलेला स्नेह गुंतून ठेवायचा आहे आणि आयुष्य हे या योगांमध्ये जगण्याचं प्राप्त साधन करायचं आहे. खूप कठीण आहे, खूप गहन आहे, कितपत समजतंय हा एक वेगळा विषय आहे. पुन्हा पुन्हा हे प्रवचन ऐका, शब्द समजून होण्याचा प्रयत्न करा. आपल्याला सुदृढता सुबत्ता असताना भगवंत आठवत नाही महाराज. ज्या वेळेला देहाला जर्जरता येते, समाजातनं हेटाळणी होते, कुटुंबातली अडचण म्हणून ज्या वेळेला आपली प्रतिमा होते त्यावेळेला भगवंत आठवतो. तोपर्यंत संपूर्ण आयुष्य हे निघून गेलेलं असतं. गेलेल्या आयुष्याच्या असलेल्या सगळ्या चुका, सगळं दुःख जे तुम्ही जाणून घेताय ते दुःख या जर्जरता असलेल्या देहाच्या पलीकडचं आहे, त्याला काहीच किंमत नाही.
एखाद्या व्यक्तीची पळून गेलेली मुलगी म्हणून मिळालेलं दुःख ही जर्जरता आल्यानंतर त्याच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणाला असलेलं ते दुःख, त्याची असलेली त्यावेळची ती दाहकता आज शून्य आहे. कारण ती मुलगी मोठी झाली आहे, तिची मुलं मोठी झाली आहे, तिचा संसार झाला आहे, ती दाहकता संपली आहे. पण त्यावेळची ती भावना आहे ना, ती अत्यंत दाहक आहे. तुम्हाला जर्जरते पर्यंत घेऊन आली आहे तुमच्या अहंकारामुळे. सोन्यासारखे क्षण तुम्ही टाळले, तुम्ही वेचायचे टाकून दिलेत, हे त्या दाहकतेच्या त्या भावनेमुळे तुम्हाला ती भावना जाळता आली पाहिजे. महाराज आदियज्ञ फार छान विषय. किती खोलात गेलात, कितीही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तरी तळ सापडत नाही. आजचं प्रवचन महाराज इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.